सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, दे धडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
आंदोलकांना खोटी आश्वासने देऊन दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांचा करणार जाहीर सत्कार. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाचे धरणगुत्ती रस्त्याच्या प्रश्नी अनोखे आंदोलन. शासकीय कार्यालयावर अनेक मागण्यासाठी तसेच न्यायासाठी वेगवेगळी आंदोलने होत असतात. पण यावेळी शासकीय अधिकाऱ्यांच्याकडूनच प्रत्येकच वेळी वेळकाढूपणा करत आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला जातो. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांच्याकडून आंदोलकांना आश्वासनांची खैरात वाटली जाते आणि आंदोलकांची दिशाभूल केली जाते. कोणत्याही आंदोलनाची गंभीरपणे दखल घेतली जात नाही. प्रश्नांची सोडवणूक केली जात नाही. प्रत्येकच वेळी आंदोलकांना खोटी आश्वासने देऊन त्यांची थट्टा केली जाते. ही बाब लोकशाहीला मारक आहे. याचाच निषेध म्हणून आणि दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी आणि धरणगुत्तीतील प्रभाग क्रमांक 4 मधील रस्त्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी शिरोळ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि हार घालून जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघटनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष रोहित जाधव यांनी धरणगुत्तीतील प्रभाग क्रमांक 4 मधील रस्ता करावा या मागणीसाठी 4 सप्टेंबर 2023 रोजी पंचायत समितीसमोर आमरण उपोषण केले होते. यावेळी येथील शासकीय अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत 2 महिन्यात रस्त्याचे काम मार्गी लागेल असे लेखी पत्र दिले होते. सदरचे पत्र देऊन आज 5 महिने होत आहेत, पण रस्त्याचे कोणतेही काम अद्याप मार्गी लागलेले नाही. अधिकाऱ्यांनी खोटी आश्वासने देऊन आंदोलन मोडीत काढले आहे आणि वेळकाढूपणा केला आहे, हे आता सिद्ध झाले आहे. या अधिकाऱ्यांना आपल्या अधिकाराची आणि लोकशाहीची आठवण करून देण्यासाठी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि केंद्रीय लोकशाही पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचा गांधीगिरी पद्धतीने जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. तसेच धरणगुत्ती प्रभाग क्रमांक 4 मधील रस्त्याचे काम लवकरात लवकर जर सुरू केले नाही तर पुन्हा तहसीलदार कार्यालयावर आमरण उपोषण करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ आणि केंद्रीय लोकशाही पत्रकार संघटनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष रोहित जाधव यांनी दिली. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.